जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र प्रभाग संघाची वार्षिक सभा उत्साहात संपन्न. जागतिक दिन व जय महाराष्ट्र प्रभाग संघाची वार्षिक सभा घेण्यात आली. जागतिक दिनाचं औचित्य साधून महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून महिलांचे वेगवेगळे खेळ खेळण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या मुख्य उद्देश गरिबी निर्मूलन व महिला सशक्तीकरण हे अभियान राबवून गरजू गरीब महिलांच्या कुटुंबाचा विकास होत आहे असं दिसून येत आहे. अभियानाच्या माध्यमातून प्रभाग संघ ग्राम संघ निधी हा समूहांना उपजीविका तयार करण्यासाठी मदत करत आहे. महिला दिनाच्या दिवशी जय महाराष्ट्र प्रभाग संघाचा लेखाजोखा या सभेमध्ये सर्वांना वाचून दाखवण्यात आला. ही वार्षिक सभा प्रभाग संघाच्या अध्यक्षा सविताताई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. महिला दिन म्हणून साजरा करत असताना महिलांचे खेळ घेण्यात आले. त्यामध्ये संगीत खुर्ची, लिंबू चमचा, मुलींचे डान्स, वेशभूषा घेण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित प्रभाग संघाच्या अध्यक्षा सविताताई देशमुख, सचिव वंदना इधाटे, कोषाध्यक्ष छाया चव्हाण तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे जिल्हा व्यवस्थापक माननीय चव्हाण, तालुका व्यवस्थापक श्रद्धा चक्रे, प्लॅन इंडियाचे कोल्हे उन्हाळे उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये सरपंच सिंधुबाई कांबळे, अंजली देशमुख, भाजपा अध्यक्ष वाशिम गीता गोळे, शिवसेना महिला प्रमुख सामाजिक कार्यकर्त्या कल्पना अंबोरे, पुष्पा अंबोरे या उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले. संगीत खुर्चीमध्ये जिंकणाऱ्या ताई सुनीता अहेर, कविता इंगळे, आशा सूर्य, रुपाली गायकवाड, वंदना मारवाडी, मुलींमध्ये नैना सूर्य व अश्विनी यांना मानचिन्ह व पर्स देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभाग समन्वयक शेखर अंबाडी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उमेदवार अभियान जेंडर ICRP Radha ते दिवसकर, योगिता शिरपूरकर, संगीता तायडे, आशा सूर्यवंदना मारवाडी, कृषी सखी उषा मानवतकर, पशु सखी अरुणा देशमुख, बँक सखी सुषमा परिहार, लक्ष्मी जाधव, MRIP Sangeeta Kadam, प्रभाग संघाच्या लिपिका वंदना टोचार यांनी प्रसन्न घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन आशाताई मास्टर ट्रेनर विद्यार्थी यांनी केले. पिवळी प्रभागातील कॅनडा उपस्थित होते. कार्यक्रमाला 200 पेक्षा जास्त महिला उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.